AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील कोतुळ गावात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीच्या प्रारंभानिमित्त सादर वसुबारस सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने जय भवानी सांस्कृतिक संवर्धन मंडळ, श्री वरदविनायक देवस्थान तसेच खटपट नाका मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सामुदायिक गोपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय सांस्कृतिक दीपावली सणांची सुरुवात गोपूजनाने करण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. हिंदू धर्मात गोमातेचे प्रथम पूजन केल्याशिवाय कोणतेही दैव किंवा पितृकार्य पूर्ण मानले जात नाही. त्यामुळे गोमातेबद्दल समाजात अपार श्रद्धा असून तिच्या पूजनाने सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो असा विश्वास आहे. वरदविनायक मंदिराच्या आवारात पार पडलेल्या या सोहळ्यात गावातील गायी, त्यांचे पालन करणारे शेतकरी तसेच महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. धार्मिक वातावरणात पारंपरिक वाद्यांचा गजर, मंत्रोच्चार आणि भाविकांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. वसुबारस सणाचे औचित्य साधून साजरा करण्यात आलेला हा सामुदायिक गोपूजन सोहळा खऱ्या अर्थाने संस्कृती, श्रद्धा आणि एकोप्याचे प्रतीक ठरला आहे. AVP NEWS नेटवर्कसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.
जरा थांब रे, हात नको घालू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.